राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आणि आमदार जयंतराव पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त गेल्या 11 वर्षापासून अविरतपणे आरोग्य शिबिर सुरू आहे. महिला राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष सांगली शहर जिल्ह्याच्या वतीने महापालिका क्षेत्रातील प्रत्येक प्रभागामध्ये 2 ते 3 आरोग्य शिबिर आयोजित करण्यात आले आहे. 16 फेब्रुवारी 2024पासून आरोग्य शिबिर सुरू असून आज प्रभाग क्रमांक 20मधील कृष्णा घाट मनपा शाळा क्रमांक 20 येथे आरोग्य शिबिर आयोजित करण्यात आले होते. या शिबिरामध्ये रक्तलघवी तपासणी, प्राथमिक तपासणी, लहान मोठे आजार, मोफत डोळे तपासणी करून अल्पदरात चष्मे वाटप, मोफत मोतीबिंदू चे ऑपरेशन, हृदय तपासणी, महिलांचे आजार तसेच ज्येष्ठ नागरिकांच्या आरोग्याची तपासणी करण्यात आली. ज्या शस्त्रक्रिया योजनेमध्ये बसतील त्या मोफत करण्यात येतील आणि ज्या शस्त्रक्रियेला खर्च येईल त्या शस्त्रक्रिया कमीत कमी खर्चामध्ये करून देण्याचा पक्षाच्या वतीने प्रयत्न असणार आहे, अशी माहिती अभिजित हारगे यांनी दिली आहे. यावेळी महिला सांगली शहर जिल्हाध्यक्षा संगीता अभिजित हारगे, माजी नगरसेवक आयुबभाई बारगीर, विजयदादा माळी, अभिजित हारगे, महिला मिरज शहराध्यक्ष शारदा माळी, युवा नेते आकाश कांबळे, अझीम मुल्ला, इर्शाद पखाली उपस्थित होते.
सांगली जिल्ह्याचे भाग्यविधाते, आमचे नेते, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष माननीय आमदार जयंतरावजी पाटील साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त अविरतपणे सुरू असलेल्या आरोग्य शिबिराअंतर्गतचा एक भाग म्हणून 16 फेब्रुवारी 2024पासून महिला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने प्रत्येक प्रभागामध्ये 1 ते 2 ठिकाणी आरोग्य शिबिर घेण्याचं ठरवलेलं आहे. त्याचाच एक भाग म्हणून आज कृष्णाघाट या ठिकाणी शाळा नंबर 20 या ठिकाणी महिला राष्ट्रवादीकडून आरोग्य शिबिर राबवण्यात येत आहे. या शिबिरामध्ये रक्तलघवी तपासणी, शुगर, ब्लड प्रेशर, हृदयाची तपासणी आणि महत्त्वाचं म्हणजे मोफत डोळ्यांची तपासणी करून मोतीबिंदूचं जर ऑपरेशन असेल तर ते ऑपरेशन पूर्णपणे मोफत आम्ही करून देणार आहोत. त्याच पद्धतीनं डोळ्याला चष्म्याला जर नंबर आला असेल तर ते चष्मे अल्पदरात या ठिकाणी उपलब्ध करून दिलेले आहेत आणि ज्या काही तपासण्या होऊन ऑपरेशन निघतील, ते जे ऑपरेशन योजनेमध्ये समाविष्ट होतील ते मोफत ऑपरेशन केले जातील आणि जे ऑपरेशन योजनेत बसणार नाहीत ते अल्पदरामध्ये आम्ही, आमची टीम, आमचे आरोग्यदूत आयुबभाई बारगीर, आमचे विजयदादा माळी, महिला जिल्हाध्यक्षा संगीता आर्गे, शहर अध्यक्षा आमच्या शारदावहिनी माळी, आकाश भैया आमचे कांबळे, अरुणा कांबळे, आमच्या सर्वच महिला आघाडीचे पदाधिकारी आणि आमच्या कृष्णाघाट परिसरातील आमच्या सोडगेताई पाटील वहिनी, आमच्या दीपाली वहिनी हारगे या सर्वच आमच्या टीमकडून या सर्व योजना या ठिकाणी राबवल्या जातील, ऑपरेशन केले जातील. आपल्या कृष्णाघाट वासियांनी याचा लाभ घ्यावा आणि काही ऑपरेशन असतील तर त्याच्यासाठी आम्ही खाली जे जाहिरातीत दिलेले नंबर आहेत त्या नंबरवर संपर्क करून आपले इलाज करून घ्यावेत अशी विनंती. या अनुषंगाने उद्या मिरज प्रभाग क्रमांक 20मध्ये कनवाडकर राऊत या ठिकाणी शाळा नंबर 11मध्ये आरोग्य तपासणीचं शिबिर आहे. जास्तीत जास्त लोकांनी या शिबिराचा लाभ घ्यावा अशी विनंती.